बघा, दसादशे सोळा दराने वीस हजार रुपयाचे सहा महिन्याचे तिमाही पद्धतीने आकारलेले चक्रवाढ व्याज किती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील चार शब्द गुगलवर मांडा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, कोणतरी याच्या अगोदर विचारले असल्यामुळं. त्यामुळं माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण आदेश वजा विनंती. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं समर्थ आहो. लक्षात घ्या, माझी थोडीशी दगदग वाच-, वाचवा ही विनंती. आता इथं शब्द तिमाही लक्षात घ्या. प्रश्नामध्ये दर्शवलेला हा जो दर आहे हा दसादशे दर आहे. दसादशे अर्थ असा की दर साल दर शेकडा, अर्थातच हा दर प्रश्नामध्ये दर्शवलेला वार्षिक दर आहे. प्रश्न विचारला तिमाही पद्धतीने आकारले जाणारे चक्रवाढ व्याज. मग मनाशी प्रश्न करा का तिमाही व्याजदर काय बाबा, आम्हाला तिमाही चक्रवाढ व्याज काढायचं. प्रश्नामध्ये दर्शवलेला व्याजदर वार्षिक आहे, दसादशे म्हणजे वार्षिक. प्रश्न मनाशी असं की तिमाही व्याजदर काय, लक्षात घ्या काही काही गोष्टी. तिमाही व्याजदर काय बाबा हा प्रश्न मनाशी करा. वार्षिक व्याजदर किती दर्शवला, सोळा. बर, मग आता एका वर्षामध्ये, कॅलेंडर वर्षामध्ये बारा महिने असतात. या बारा महिन्यामध्ये तीन महिन्याचे, तीन महिने म्हणजे तिमाही, तीन महिन्याचे किती टप्पे असतात हो, भागीला तीन महिने करा, चार टप्पे असतात सर तिमाहीचे. तिमाहीचे म्हणजे तीन महिन्याचे, म्हणून चार न इथं भागायचं. तिमाहीसाठी व्याजदर, तिमाहीसाठी व्याजदर कोणता सापडला हा, लक्षात घ्या, चार टक्के सर. व्याजदराची गोष्ट आटपली, लक्षात घ्या. पुढं काय, सहा महिन्याचे प्रश्न. आता सहा माही चक्रवाढ व्याज व्याज काढायचं, प्रश्न मुदतीचा. मग सहा माही मुदत, सहा माही मुदत लक्षात घ्या, सहा महिन्याचे आम्हाला चक्रवाढ व्याज काढायचे, माफ करा सहा माही नाही, तिमाही, आम्हाला तिमाही चक्रवाढ व्याज काढायचं. इथं असं लिहायचं की तिमाही मुदत, तिमाही मुदत किती? तिमाही म्हणजे तिमाहीमध्ये तीन महिने येतात. व्याज कोणतं काढायचं? सहा महिन्याचं. गोष्ट लक्षात घ्या. मग या सहा महिन्यामध्ये तीन महिन्याचे किती किंवा तीन माहीचे किती टप्पे येतात? तीन माही, तीन माही म्हणजेच तीन महिने. सर दोन टप्पे येतात. हो, दोन टप्पे येतात, म्हणजे ही दोन झाली मुदत लेकरं. गोष्टी लक्षात घ्या, ह्या काही गोष्टी लक्षात घ्या. आता चक्रवाढ व्याज काढायचं म्हणून ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घात एन असते. हे भाजी करायची म्हणल्यानं आलू, टमाटे, बटाटे वगैरे कापून घ्या. सूत्र तेच आहे, त्याच्यासाठी असे काही वेगळी योजना वगैरे, फक्त हा उलगडा तुम्हाला कळाला. सहा महिन्याचं व्याज काढायचं, मग तिमाहीसाठी ही मुदत कशी बनते? तर सहा महिन्यामध्ये तिमाहीचे म्हणजे तीन महिन्याचे टप्पे किती? सहा महिने तिमाही भागीला तीन महिने, दोन टप्पे येतात सर. मग इथं एनच्या ठिकाणी आम्हाला मांडा लागते दोन, आरच्या ठिकाणी मांडा लागते हा तिमाही व्याजदर चार. गोष्ट लक्षात आली असेल. चला पुढे सर. इथं ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, एन म्हणजे नंबर ऑफ इयर, अर्थात रास, मुद्दल, दर आणि मुदत. लक्षात घ्या. ए बराबर पी, हा पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट वीस हजार रुपये आहे लेकरांनो, कंसामध्ये एक अधिक तिमाही व्याजदर चार भागीला शंभर आणि इथे एन म्हणजे हे दोन, लक्षात घ्या. मग हे दोन इथं मांडा, लक्ष द्या. पुढे चला, ए बराबर वीस हजार चार एक चार चार पंचवीस शंभर म्हणजे एक अधिक एक भागीला पंचवीस कंसाचा घात दोन, ए बराबर वीस हजार कंसामध्ये पूर्णांक युक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. पंचवीस एक पंचवीस आणि एक सव्वीस, छेदस्थानी पंचवीस कंसाचा घात दोन, ए बराबर वीस हजार सव्वीसचा वर्ग करा सहाशे शहात्तर भागीला पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. गोष्ट आटपली. ए बराबर वीस हजार सहाशे शहात्तर भागीला सहाशे पंचवीस, हा भाग गेला सर बत्तीस ना, आणि बत्तीस गुणिला सहाशे शहात्तर हे एकवीस सहाशे बत्तीस ही प्राप्त झाली रास. हे एवढ्या फट फट केलं कसं आहे? दिवसभरामध्ये अनेक असंख्य लेकर प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते. त्या प्रश्नासंबंधीचे विवरणाचे ठसे मेंदूमध्ये तसेच असतात त्या कारणान्वये. म्हणजे मी लय मोठा हुशार हो म्हणून नाही, तुम्ही सुद्धा हे वेड लागलं तुम्हाला, हा ध्यास लागला तर तुम्हाला सुद्धा हे असं लक्षात राहते. ही झाली रास. आम्हाला व्याज विचारलं सर, मग यातून मुद्दल वजा करायची. ही मुद्दल आहे वीस हजार, मग दोन तीन सहा एक इथं शून्य, हे विचारलेलं उत्तर सोळाशे बत्तीस रुपये. ओके, दसादशे सोळा दराने वीस हजार रुपयाचे सहा महिने आपलं सहा महिन्याचे तिमाही पद्धतीने आकारले जाणारे चक्रवाढ व्याज किती? एक हजार सहाशे बत्तीस रुपये. तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोर गरीब लेकरांच्या सेवार्थ हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, म्हणून आम्ही ग्रुपमध्ये असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही. गणित हा विषय सोपा बनून गेलेला असेल, तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनलेले असाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अर्धवार्षिक चक्रवृद्धी व्याजदर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.